मित्रांनो, छगन भुजबळ पुन्हा ॲक्टिव्ह झालेले आहेत. ॲक्टिव्ह झालेले आहेत की ॲक्टिव्ह केलेले आहेत, यामागं फार मोठं भयानक राजकारण आहे. मी सगळं काही सांगणार आहे, परंतु पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या विषय लक्षामध्ये येईल. आता लक्षात ठेवा, जरांगेशाही विरुद्ध भुजबळशाही. आता नेमकी कोणती शाही सध्या राज्यामध्ये आहे? नेमकं छगन भुजबळ काय म्हणाले? छगन भुजबळ म्हणाले, देशामध्ये लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान इतकं मजबूत आहे की त्यांनी अनेक राज्य, अनेक भाषा, अनेक धर्मांना एकत्रित बांधून लोकशाही जपलेली आहे. देशात जरांगेशाही येण्याची सुतराम शक्यता नाही. अहो मिस्टर छगन भुजबळ साहेब, देशामध्ये संविधान आहे आणि एवढं मजबूत आहे. लक्षात ठेवा, संविधान मजबूत आहे आणि खास करून संविधानावर प्रेम करणारा जो एक मोठा वर्ग आहे या देशामध्ये, तो त्यापेक्षाही जास्त मजबूत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः सांगितलं होतं की संविधान चांगलं आहे, परंतु हे लागू करणारे हात चांगले असायला हवेत. परंतु हे लागू करणारे हात म्हणजेच राज्यकर्ते हे संविधान विरोधी आहेत. देशाचे प्रधानमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री हे दोघंही संविधान विरोधी आहेत. तुम्ही स्वतः संविधान विरोधी आहात. लक्षात ठेवा, छगन भुजबळ ज्यांना संविधानाची काळजी आहे हे स्वतः संविधान विरोधी आहेत. संविधान तुम्हाला हजारो करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करण्याची परवानगी देतं का? मग तुम्ही असोत, अजित पवार असोत, शरद पवार असोत, एकनाथ शिंदे असोत, देवेंद्र फडणवीस असोत, कोणीही असो, तुम्हाला हजारो करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करण्याची परवानगी संविधान देतं का? याचं पहिल्यांदा उत्तर द्या. याचं उत्तर तुम्ही कसलंही देणार नाहीत. एकीकडे तुम्ही शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या बाता मारता. अहो छगन भुजबळ साहेब, तुम्ही महात्मा फुलेंच्या मार्गावर चालता का? छगन भुजबळ साहेब यांच्यामध्ये एवढी क्षमता आहे, एवढी ताकद आहे, जर छगन भुजबळ साहेब यांनी जर ठरवलं असतं तर किमान त्यांचा माळी समाज महात्मा फुलेंनी सांगितलेल्या सत्यशोधक धर्माच्या मार्गावर चालला असता. परंतु आजही हे लोक शेंडी आणि जानव्याचे गुलाम आहेत. जसा आमचा मराठा समाज गुलाम आहे, तसाच ओबीसी समाज सुद्धा गुलाम ठेवण्याचं काम छगन भुजबळ साहेबांनी केलेलं आहे. म्हणजे जे काम शरद पवारांनी केलेलं आहे, जे काम काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं आहे, काँग्रेसचे नेते केवळ शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचं नाव घेतात, परंतु प्रत्यक्षामध्ये प्रत्यक्षामध्ये आचरण मात्र याच्या विरोधामध्ये करतात. लक्षात ठेवा, परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात आचरणाला महत्त्व आहे. तुम्ही किती बोलता, काय बोलता याला काही महत्त्व नाही. तुम्ही चोवीस तास चोवीस तास छत्रपती शिवाजी महाराज की जय, बाबासाहेब आंबेडकर की जय, महात्मा फुले की जय, शाहू महाराजांचा विजय असो, असं चोवीस तास बोलल्याने काही होणार नाही. तुम्ही त्याचा जप करत बसल्याने काही होणार नाही. तुम्ही त्यांचं नामस्मरण केल्याने काही होणार नाही. आचरणाला महत्त्व आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात आचरणाला महत्त्व आहे. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या, मी आचरण करणाराला दंडवत करतो, आचरण करणारा भेटत नाही. लक्षात ठेवा, विरळा विरळा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी. त्यामुळे मित्रांनो हे सगळे बोल घेवडे आहेत, बोल घेवडे आहेत. आता येथे जरांगे पाटील यांचा काय संबंध आहे? जरांगे पाटील कधीही संविधान विरोधी वागलेले नाहीत. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काय सांगतो, तो जी आर इल्लीगल पद्धतीने राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे ओबीसींची संख्या राज्यामध्ये किती आहे? ओबीसी आरक्षण हे लोकसंख्येच्या पन्नास टक्के असतं. मग ओबीसींची राज्य संख्या राज्यामध्ये निश्चित करण्यात आली का? त्याची जनगणना झाली का? आज ओबीसींचं बत्तीस टक्के आरक्षण आहे, म्हणजे चौसष्ट टक्के लोकसंख्या ओबीसींची असायला हवी. जर चौसष्ट टक्के ओबीसींची लोकसंख्या असेल तर मराठा महाराष्ट्रामध्ये राहतो की नाही? कारण मग शंभर प्लस मराठा होऊन जातोय. मग याचा अर्थ मराठ्यांचं आरक्षण ओबीसींनी खाल्लेलं आहे, घेतलेलं आहे, किंवा शरद पवार किंवा जे अन्य कोणी त्या काळातले नेते होते सत्ताधारी विरोधी पक्षातले, या सगळ्यांनी मिळून मराठ्यांना फसवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळे मराठा समाज ओबीसीमध्ये आरक्षण मागायला काही वेडा नाही, लक्षात ठेवा. कारण जर ओबीसींकडे ओबीसींकडे जर एक्स्ट्रा आरक्षण नसतं तर मराठा समाजाने कदापिही अशी मागणी केली नसती. आणि मग छगन भुजबळ त्यांच्या राज्यामध्ये त्यांच्या कार्यकाळामध्ये बांठिया आयोग आला आणि तो बांठिया आयोग किती सांगतोय ओबीसींची संख्या सदोतीस टक्के, ती सुद्धा ओढून ताणून मग हे सदोतीस टक्के जरी धरली तर त्याच्या हाफ आरक्षण किती होतं, सतरा ते अठरा टक्के, आणि मग उर्वरित बारा तेरा टक्के आरक्षण कोणाचं आहे? याचं कसलंही उत्तर छगन भुजबळ यांच्याकडे नाही किंवा ते त्यांना द्यायचं नाही. आणि मग ठीक आहे, तुम्ही जरांगे पाटील यांना विरोध करा, शंभर टक्के मान्य आहे, लोकशाहीने तुम्हाला तो हक्क आणि अधिकार दिलेला आहे. परंतु छगन भुजबळ साहेब, तुम्ही सत्ताधारी पक्षामध्ये आहात, कॅबिनेटमध्ये आहात, कॅबिनेट मंत्री आहात आणि अशामध्ये तुम्ही जातनिहाय जनगणना करा. तुम्ही मागणी करू शकत नाही, तुम्ही त्या निर्णय प्रोसिजरमध्ये आहात. तुम्ही जातनिहाय जनगणना करा, सगळी आकडेवारी येऊन द्या, कोणत्या जातीचे किती कर्मचारी आहेत, प्रत्येक गावाईच काढा, हे मराठ्यांचे किती गाव आहेत, या मराठ्यांच्या गावामध्ये मग इतर जो मायनर ओबीसी आहे यांना आतापर्यंत सरपंच म्हणून किती प्रतिनिधित्व भेटलेलं आहे. मग माळी बहुल गाव आहे यांच्यामध्ये या गावामध्ये मायनर ओबीसींना किती प्रतिनिधित्व भेटलेलं आहे. धनगर बहुल गाव आहे त्या गावामध्ये जे मायनर ओबीसी आहेत त्यांना किती प्रतिनिधित्व भेटलेलं आहे. जे वंजारी बहुल गाव आहे त्या गावामध्ये मायनर ओबीसींना किती प्रतिनिधित्व भेटलेलं आहे. जे कुणबी बहुल गाव आहे, म्हणजे असं काढा, एका जातीला तुम्हाला टार्गेट करून चालणार नाही. ज्या गावामध्ये जी जात प्रबळ आहे ती जात मायनर ओबीसींचा कधीही विचार करत नाही. खरा खरं खरी अडचण मायनर ओबीसींची झालेली आहे, परंतु त्यांचा कोणीही विचार करत नाही. आणि यासाठी सुद्धा सोपा मार्ग आहे. सगळ्यात पहिल्यांदा जातनिहाय जनगणना केल्याशिवाय आणि कोणत्या जातीचे किती कर्मचारी आहेत, किती जणांना नोकरी भेटलेली आहे, कोणाचा अनुशेष भरून काढणं गरजेचं आहे, ही सगळी आकडेवारी तुम्ही जनतेसमोर मांडल्याशिवाय हा संग हा घोळ मिटणार नाही. आणि हा घोळ मिटवण्यासाठी तुम्ही सत्तेमध्ये बसून काय करत आहात हा खरा प्रश्न आहे. तुम्ही निर्णय घ्या, निर्णय नसाल घेत तर ते सांगा, जनतेला सांगा. मी देवाभाऊ कशाचा देवाभाऊ, देवाभाऊला सांगतोय पण देवाभाऊ ऐकत नाही हे सांगा जनतेला. देवाभाऊच्या विरोधामध्ये बोला जर ते ऐकत नसतील, अजित पवार यांच्या विरोधामध्ये बोला जर ते ऐकत नसतील, आणि एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये बोला जर ते ऐकत नसतील. कुणीही असो, उद्धव ठाकरे असो, शरद पवार असो, कुणीही जर याला विरोध करत असेल तर त्यांच्या विरोधामध्ये बोला. परंतु तुम्ही विरोध कुणाला करता? एक सर्वसामान्य माणूस जरांगे पाटील, ते गावचे सरपंच सुद्धा नाही. जरांगे पाटील त्यांच्या समस्या घेऊन, त्यांचे प्रश्न घेऊन सरकारसोबत भांडत आहेत. लक्षात ठेवा, सरकार डिसाईड करील. हा, तुम्हाला जर काही चुकीचं वाटत असेल तर तुम्ही सरकारला धारेवर धरा. तुम्हाला काही चुकीचं वाटत असेल तर कोर्ट आहे, सरकार आहे, तुम्ही सरकारमध्ये सामील आहात, म्हणजे सरकारला तुम्ही सेफ ठेवतात. लक्षात ठेवा, तुम्ही जे अन्य ओरिजिनल पर्याय आहे त्याच्यावर बोलत नाहीत. आणि जे मागणार आहे सर्वसामान्य, आम्ही आमच्यासारखे सर्वसामान्य लोक, मग तो मराठा असो, ओबीसी असो, कोणीही असो, तो सरकारला मागेल, सरकारसोबत भांडण करील. आणि अशामध्ये तुम्ही सरकारमध्ये असताना तुम्ही पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने मांडणी करत आहात. म्हणजे ज्या माणसाकडे साधं सरपंच पदही नाही त्याबाबत तुम्ही जरांगेशाहीची बाता मारत आहात. आणि ज्या माणसाने ज्या माणसाने सगळं संविधान गुंडाळून ठेवलेलं आहे, E D, C B I, income tax सगळं कामाला लावलेलं आहे, जो माणूस या राज्यामध्ये मनुवाद आणू इच्छित आहे त्या देवाभाऊचे तुम्ही समर्थक आहात. त्या देवाभाऊच्या शाही विरुद्ध, देवाभाऊ शाही याच्या विरोधामध्ये मात्र तोंडातून ब्र काढण्याची हिंमत तुमच्यामध्ये नाही.
तुम्ही सगळे, तुम्हाला जेलमध्ये टाकणारे कोण होते? लक्षात ठेवा, तुम्हाला जेलमध्ये टाकणारे आणि पुन्हा कंडिशनवर बाहेर आणणारे आणि तुम्हाला राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, धार्मिक दृष्ट्या, सांस्कृतिक दृष्ट्या गुलाम बनवणारे कोण आहेत? आज तुम्ही ओबीसी चौसष्ट टक्के आहात असं सांगता छगन भुजबळ साहेब, मग तुमच्या ओबीसींचा चीफ मिनिस्टर का नाही? तुमच्या ओबीसींचं राज्य का नाही? तुमचे ओबीसी लोक, मराठा लोक, कुणबी लोक हे दबावामध्ये का आहेत? महात्मा फुलेंनी काय सांगितलेलं आहे? तुम्ही त्याचं पालन करता का? आचरण करता का? केवळ शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचं नाव घेऊन उपयोग नसतो. त्यांच्या विचारांचं राज्य, स्वराज्य जोपर्यंत निर्माण होत नाही किंवा त्या दृष्टीने तुम्ही चालत नाहीत, त्या मार्गावर जोपर्यंत तुम्ही चालत नाहीत, जोपर्यंत आचरण करत नाहीत, तोपर्यंत तुमचं बोलणं हे झिरो आहे, बिग झिरो आहे. लोकांना वेड्यात काढायचे धंदे बंद करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.